हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास पुरुष कुळ देवता घटस्थापना संबंधी महत्वाचा विधी अर्थात शेवटचा विधी षड्रात्सवमधला विसर्जन विधिवत कसे करायचे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, पुरुष कुळदेवता घटस्थापना षड्रात्सव मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टीपर्यंत, शालिवान शक 1947, विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतू, शुक्रवार दिनांक 21 ते बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत. बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी चंपाषष्ठी आहे किंवा स्कंद षष्ठी किंवा देव दिवाळी असे आपण या तीन नावाने संबोधतो. घट विसर्जन विधी या दिवशी करायचे असते. वेळ सकाळी सूर्योदय ते दुपारी 12 वाजेपर्यंत करावे, कारण 12 ते 1:30 राहू काळ आलेला आहे आणि त्यानंतर विसर्जन करणे म्हणजे विधिवत विसर्जन संकल्प सोडून जो करतो आपण ते करणे योग्य वाटत नाही, म्हणून 12 वाजेपर्यंत हा विधी संपायला हवा. घट विसर्जनाच्या दिवशी विधिवत घट संकल्प सोडून विसर्जन करा, असाच करू नका. संकल्प सोडण्यासाठी प्रथम आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, एक फुल वा फुलाची पाकळी व थोडे अक्षत घ्यावेत आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करावा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाण शालिवान शक 1947 प्रभावती षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्ष बुधवार वासरे श्रवण नक्षत्रे वृद्धी योगे कौलव करणे मकर राशि स्थिते चंद्रे वृश्चिक राशि स्थिते रवि कर्क राशि स्थिते देवगुरु शेषेषु ग्रहेषु यथायथम राशि स्थितेषु सत्सु एवं गुण विशेषण विशिष्टायाम षष्ठी शुभतिथो मी कडप्पा वीर गोत्रात उत्पन्न मम पात्र दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ स्थापित देवतांनाम उत्थापनम करिष्ये तथाच पंचोपचार पूजनम करिष्ये. आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, शेवटच्या दिवशी अर्थात चंपाषष्ठीला घट विसर्जनाच्या वेळी बाजरीची भाकरी व वांग्याचे भरीत तसेच पुरणाचा व इतर सर्व स्वयंपाक कोणाही स्त्री पुरुषांनी सोहळ्यामध्ये बनवावा.
हे जास्त महत्त्वाचे मित्रांनो, कारण या देवतेला सोहळे अत्यंत गरजेचे आहे. सोहळ्यामध्ये राहणे, करणे, पूजा अर्चा, नैवेद्य बनवणे, दाखवणे. षष्टीला सूर्योदय देवतेची नेहमीप्रमाणे पूजा करून महाआरती घ्यावी, कापूर आरती घ्यावी, जय जयकार घ्यावा. एका ताटात पुरण थापून त्यात 6 दिवे करावे, तूप फुलवाती टाकावे. कुटुंबातील सर्व सदस्यांनी या महाआरतीत भाग घ्यावा. लिंबू किंवा कोहळा कापून अर्थात त्यांचा बली देऊन अर्धा भाग चौकटीवर व दुसरा अर्धा भाग चौरंगावर ठेवा. वीरभद्र रूपात योग्य ब्राह्मण व जंगम देवतेला आग्रहाने आपल्या घरी बोलवा. त्यांचा अन्न वस्त्र दक्षिणा देऊन योग्य तो यथाशक्ती मान सन्मान करावा. पूजेतील यांना देण्यासारखे जे आहे ते सर्व मानाने द्यावे. बाकी सर्व वाहत्या पाण्यात सूर्यास्तापूर्वी विसर्जन करावे. मित्रांनो, घटावरील वीरभद्र देवतेवर पुन्हा अभिषेक करून, रुद्राभिषेक करून देवघरात त्यांना त्यांच्या जागेवर स्थानापन्न करा. मित्रांनो, चंपाषष्ठीची घरची सर्व पूजा आटोपल्यावर जवळच्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत पूजा अभिषेक युक्त करा. कारण आजच्याच दिवशी भगवान कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला होता. देवमानवांना मोठ्या संकटातून वाचवले होते. सर्व देवतांनी दीपदान करून दिवाळी साजरी केली या दिवशी. म्हणून या दिवसाला चंपाषष्ठी किंवा स्कंद षष्टी किंवा देव दिवाळी असेही म्हटले आहे. मित्रांनो, शिवलिंगाला वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी व पूर्णाचा नैवेद्य दाखवा. आरती करा, मंत्रजप करा, क्षमा मागा व घरी येऊन सर्व कुटुंबासह या विशेष भोजनाचा आनंद घ्या. मित्रांनो, अशा रीतीने आपल्या कुळदैवताची सेवा घटस्थापना माध्यमातून करा आणि आजच्या घटस्थापनेची सांगता करा. मित्रांनो, यानंतर लवकरच आपल्या कुळदैवताच्या मूळ पीठावर सहकुटुंब जाऊन त्यांचा योग्य तो मान सन्मान विधिवत अभिषेकयुक्त करावा. मित्रांनो, कुळदेवतांच्या सेवेबद्दल माझे आपणा सर्वांना असे नम्र निवेदन आहे की आपल्या देवघरात जर कुळदेवतांचे अनुष्ठान असेल तर नक्कीच आपण वर्षातून 2 वेळेचे हे घटस्थापना आपल्या राहत्या घरी अवश्य करावे. स्त्री देव कुळदेवता, स्त्री कुळदेवी आणि पुरुष कुळदेव किंवा कुळस्वामी. केवळ मूर्त्यांनी देवघराचा शो वाढवू नका. मित्रांनो, कुळदेवीच्या घटस्थापनेला भक्तजन जास्त महत्त्व देतात, पण कुळदैवताचे घटस्थापना अनेकांना माहीतच नसते. कौटुंबिक व वैवाहिक सुखासाठी स्त्री पुरुष या दोन्ही कुळदेवतांची सेवा गरजेची असते हे भक्तजन कदाचित विसरतात मित्रांनो, असे मला वाटते. अशा चुकांमुळे आपल्या घराण्याच्या वंशवेलीच्या वाढीला आपणच जबाबदार असतो. आपण विनाकारण ईश्वराला दोष देत असतो, आपल्या नशिबाला दोष देत असतो. मानवी जीवन हे कर्म सिद्धांतावर आधारलेले आहे. हा नैसर्गिक नियम आपण विसरतो. या मानवी जीवनात मिळणाऱ्या सर्व सुखदुःखाला आपणच जबाबदार असतो. म्हणूनच मला वारंवार म्हणावंसे वाटते मित्रांनो की आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा चंपाषष्ठी निमित्त घट विसर्जनाचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवार शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.